jammu kashmir बिल्डिंगमध्ये लपलेला आतंकवादी, भारतीय सैन्याला खबर आणि जोरदार गोळीबार. पळ काढताना आतंकवाद्याचं काय झालं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काश्मीरमधील बारामुल्ला इथून सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीचा व्हिडिओ समोर आलाय. गोळीबार केल्यानंतर दहशतवादी पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र सुरक्षा दलांनी त्याला घेरलं आणि गोळ्या झाडायला सुरुवात केली. त्यामुळं दहशतवादी जखमी होऊन जमिनीवर पडला. तो पडताच त्याच्या हातातून हत्यार निसटलं, पण त्यानं रेंगाळत बंदूक उचलली. मात्र समोरून येणाऱ्या गोळ्यांच्या वर्षावानं त्याचा मृत्यू झाला. शनिवारी दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली. हा व्हिडिओ त्या चकमकीचा आहे. बारामुल्ला जिल्ह्यात शनिवारी रात्री सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार झालेत. विधानसभा निवडणुकांपूर्वी हे महत्त्वाचं यश असल्याचं अधिकारी म्हणतायत. जम्मू काश्मीरमध्ये 90 पैकी 24 जागांवर बुधवारी 18 सप्टेंबरला मतदान होत आहे. त्यापैकी 16 जागा काश्मीर खोऱ्यात तर 8 जागा जम्मू विभागात आहेत. जम्मू आणि काश्मीरच्या विधानसभा निवडणुका तब्बल 10 वर्षांनी आणि अनुच्छेद 370 रद्द केल्यानंतर पहिल्यांदाच होत आहेत आणि त्यात आता लष्कराची ही कारवाई समोर येते. उत्तर काश्मीर जिल्ह्यातील पट्टण भागातील चकटापर क्रीरी या गावात कारवाईनंतर मीडियाला माहिती देताना लष्कराच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की सुरक्षा दलांना क्रीरीमध्ये दहशतवाद्यांच्या हालचालींबाबत माहिती मिळत होती. आम्हाला गुप्तचर यंत्रणांकडून चक टापरमध्ये काही अज्ञात दहशतवाद्यांच्या उपस्थितीबद्दल विशिष्ट माहिती मिळाली आणि यानंतर संशयास्पद जागेची नाकाबंदी करण्यात आली. पडक्या इमारतीत लपलेल्या दहशतवाद्यांनी आमच्या जवानांवर गोळीबार केला आणि त्यानंतर आम्ही प्रत्युत्तर दिलं. परिसराची नाकेबंदी करण्यात आली असून अतिरिक्त फौजफाटा पाठवण्यात आलाय. दहशतवाद्यांनी रात्रभर जवानांवर गोळीबार सुरू ठेवला आणि त्याला प्रभावी प्रत्युत्तर देखील देण्यात आलं. ही कारवाई सकाळीही सुरू होती. या कारवाईत 3 दहशतवादी ठार झाले असून मोठ्या प्रमाणात युद्ध सदृश साहित्य जप्त करण्यात आलंय. या दहशतवाद्यांची अद्याप ओळख पटलेली नाही. 4 महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका शांततेत पार पडल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठीही शांततेत मतदान होण्याची अपेक्षा आहे. अखेरच्या दिवशी तिथं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या 3 प्रचारसभाही झाल्या. या खोऱ्यात मुख्यतः नॅशनल कॉन्फरन्स आणि पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टी या 2 पक्षांमध्ये लढत आहे. हे दोनही पक्ष राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीचे घटक पक्ष आहेत. नॅशनल कॉन्फरन्सनं काँग्रेसशी आघाडी केली आहे. जम्मूमध्ये काँग्रेस आणि भाजपनं सर्व ताकद पणाला लावली आहे आणि त्यामुळंच जम्मूच्या निवडणुकीचं संकट जवान कशा प्रकारे टाळतायत हेच या कारवाईतून स्पष्ट होत आहे. Bureau report, Lokmat.com.